धनगर समाजाला आरक्षण न दिल्यानं उस्मानाबाद या ठिकाणी पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांच्या पुतळ्याला जोडे मारून जाळण्यात आलंय. धनगर समाजाला आरक्षण न दिल्यानं हा समाज आक्रमक झाला असून रस्त्यावर उतरलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या पक्षाच्या खासदारांची बैठक त्यांच्या निवासस्थानी घेतली होती. त्यात धनगर समाज आरक्षणास आणि स्वतंत्र ओबीसी मंत्रालयास नकार दर्शवला. त्यास विरोध म्हणून उस्मानाबाद येथील धनगर समाजाच्या वतीनं उस्मानाबाद येथील शिवाजी चौकात मोदी आणि फडणवीस यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास जोडे मारून त्याचं दहन करण्यात आलंय. तसेच सकारात्मक निर्णय लवकरात लवकर न झाल्यास तीव्र आणि उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी धनगर समाजाच्या वतीनं देण्यात आलाय. सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन भाजपा प्रदेश अध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांनी बारामती आंदोलनात आमचं सरकार आल्यास पहिल्या कॅबिनमध्ये धनगर समाजास आरक्षण देऊ, तो तुमचा घटनात्मक अधिकार आहे असं सांगितलं होतं. त्यानंतर सोलापूरच्या जाहीर सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील धनगर समाज खूप मागास आहे, त्यांना आरक्षणाची गरज आहे आणि ते एसटीचे आरक्षण आम्ही देणारच अशी भूमिका मांडली होती. नंतर महाराष्ट्रात जे सत्ता परिवर्तन झालं ते धनगर समाजामुळे आणि मला पदही मिळालं तेही धनगर समाजामुळेच, अशी भूमिका नागपूर मोर्चात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडली होती. पण सरकार येऊन निम्मा कार्यकाळ संपला तरी आरक्षण दूरच, पण आरक्षणाच्या विरोधात सरकारचे सूर उमटतायत म्हणून धनगर समाजाने हे जोडमारो आंदोलन केले. यावेळी भारत डोलारे, युवराज शिंदे, प्राध्यापक मनोज डोलारे, बालाजी काकडे, सुरेश शिंदे, वसंत करडे यांच्यासह धनगर समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
ज्यावेळेस हे सरकार विरोधी पक्षात होतं त्यावेळेस ह्यांनी स्वतःहून ओरडून सांगत होते की धनगर आरक्षण हे कायद्याच्या चौकटीतलं आहे आणि हे काँग्रेस राष्ट्रवादी सरकारनं द्यायलाच पाहिजे होतं. ह्यांच्या ह्या आमिषाला बळी पडून धनगर समाजानं पूर्णपणे ह्या सरकारला मदत केली, ह्यांना निवडून आणलं, सत्तेवर बसवलं आणि सत्तेवर आल्यानंतर तीन महिन्यात पहिल्या कॅबिनेटला धनगर आरक्षण डिक्लेअर करतो म्हणणारं हे सरकार आजपर्यंत धनगर आरक्षणाविषयी कसलीही प्रक्रिया केलेली नाही. आणि त्यावेळेस विरोधी पक्षात असताना ह्यांनी म्हणत होते की धनगर आरक्षण हे चौकटीत बसणारं आरक्षण आहे, हे धनगराला द्यायलाच पाहिजे, धनगराला न्याय द्यायलाच पाहिजे. आणि आता काल परवा ह्यांचं असं म्हणणं आलंय की धनगराला आरक्षण देताच येत नाही, घटनेत तरतूदच नाही, असं ह्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ह्यांनी ज्या वेळेस विरोधात होते त्यावेळेस घटना वेगळी होती आणि आता वेगळी आहे का घटना, एवढंच विचारायचं यांना फक्त.
हा धनगर समाजाचा रोष व्यक्त करण्याची जी वेळ आलेली आहे त्याला कारण सर्वस्वी राज्याचं सरकार आणि केंद्रातलं सरकार आहे. ज्यावेळेस धनगर समाजाचा सगळ्यात मोठा आंदोलन बारामतीमध्ये झालं त्यावेळेस तत्वता आम्ही ह्या मुद्द्याला मान्यता दिलेली आहे, हा तुमचा हक्क आहे आणि तुम्हाला हे आरक्षण आम्ही पहिल्या बैठकीत देऊ, ही घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली. आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी आणि तत्कालिक प्रदेशाध्यक्षांनी देवेंद्र फडणवीस यांनी केलेली होती. त्यानंतर सोलापूरच्या सभेमध्ये शरद पवारने दिलं नाही पण मी तुम्हाला ते आरक्षण देतोच, ही भूमिका नरेंद्र मोदी यांनी घेतलेली होती. त्यानंतर कालचा जो प्रसंग झाला त्या प्रसंगामध्ये महाराष्ट्रातल्या त्यांच्या पक्षाच्या सर्व खासदाराची बैठक नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी घेतली गेली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी धनगर समाजाला आरक्षण देणार नाही, त्याचबरोबर ओबीसीचा जो स्वतंत्र मंत्रालयाचा विभाग आहे ते करायची आवश्यकता नाही, अशा ओबीसी समाज आणि धनगर समाज विरोधी भूमिका घेतल्यामुळं आम्ही आज उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी केलं.
प्रतिनिधी गणेश जाधव, N T V news, Osmanabad.